नमस्कार. येणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी खासदार राजू शेट्टी यांनी सेना भाजपा युतीसोबत यापूर्वीच आपले संबंध तोडले. मात्र आता निवडणुका तोंडावरती आल्या तरी राजू शेट्टी हे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीसोबत जाणार का यावरती अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. तेव्हा हातकणंगले मतदारसंघातून राजू शेट्टी निवडणूक लढवणार का, त्यांचं भवितव्य काय असणार याबाबत दस्तूर खुद्द राजू शेट्टी यांचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील जनता अद्यापही संभ्रमावस्थेत आहे. बघूयात ही एक नजर. लोकसभा निवडणुकीचा बिगुल कोणत्याही क्षणी वाजण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशी स्थिती असतानाही हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात विशेषतः काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत उमेदवार निश्चितीचा घोळ कायम आहे. तर राजू शेट्टी यांच्या विरोधात लढायचं की युती करायची या घोळात नेते मंडळी राहिल्यामुळं कार्यकर्तेही संभ्रमावस्थेत आहेत. तर दुसरीकडे सेना भाजपा युतीशी धैर्यशील माने की सदाभाऊ खोत या नावाभोवती चर्चेतच युतीच्या कार्यकर्त्यांचा वेळ वाया जाऊ लागलाय. दरम्यान काँग्रेस राष्ट्रवादीसोबत शेट्टी यांची युती झाली नाही तर राष्ट्रवादीकडून इचलकरंजीचे माजी आमदार अशोकराव जांभळे यांना निवडणुकीत उतरवण्याचा निर्णय घेतल्याचं समजत आहे. तशी चर्चा राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये सुरू झाली आहे. पूर्वीच्या इचलकरंजी लोकसभा मतदारसंघ आता हातकणंगले लोकसभा मतदारसंघ या नावाने ओळखला जातो. सध्या या मतदारसंघात सांगली जिल्ह्यातील वाळवा आणि शिराळा या दोन मतदारसंघांचा समावेश असल्यामुळं उमेदवार ठरवताना सर्वच पक्षातील नेते मंडळींना या मतदारसंघातील कार्यकर्त्यांची मतं जाणून घेणं भाग आहे. एकंदरीत या दोन मतदारसंघातील कार्यकर्त्यांना उमेदवार निश्चितीच्या निमित्तानं सध्या अच्छे दिन येऊ लागलेत. वाळवा आणि शिराळा मतदारसंघाच्या हातात हातकणंगला लोकसभेचं भवितव्य असलं तरी बदलत्या राजकीय समीकरणांमुळे काय होईल हे सध्या तरी सांगता येत नाही. राजू शेट्टी यांची बदललेली भूमिका आणि बदललेली राजकीय समीकरणं या पार्श्वभूमीवरती हातकणंगल्याची लढत ही लक्षवेधी होणार एवढं मात्र नक्की.